सुरू करूया. जय शिवराय. उपस्थित असणारे सगळेच मान्यवर, सगळे पत्रकार बांधव, म्हणजे माजी आमदार अतुल शेठ बेनके, आदरणीय काळे साहेब, शिवसेनेचे तालुका संपर्क प्रमुख दिलीपदादा बामणे, चौगुले साहेब, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे अध्यक्ष, सगळे आपण मान्यवर. खरं तर पत्रकार परिषद तुम्ही बरेच दिवस याविषयी विचारत होतात की नेमकी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकांच्या संदर्भात तालुक्यामध्ये काय परिस्थिती असणार, तर त्या संदर्भामध्ये आपल्यापर्यंत ही माहिती खरं तर देण्यासाठी आज आपल्याशी संवाद साधतोय की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असे तीन पक्ष आम्ही एकत्र मिळून ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आम्ही लढवतो आहोत. जी अंतर्गत जागा वाटपाची जी काही प्राथमिक चर्चा आहे ती अगदी अंतिम एक आज संध्याकाळ उद्या सकाळपर्यंत ती अंतिम होईल, त्यानंतर त्याही संदर्भात आपल्याला कल्पना देता येईल. परंतु आत्ता मात्र ही आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी आमची सगळ्यांची एक वाक्यता आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आम्ही तीनही पक्ष मिळून ही जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढवतो आहोत. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जुन्नर तालुक्यामध्ये एकाच चिन्हावर म्हणजे घड्याळाच्याच चिन्हावर या सर्व जागा आम्ही लढवतो आहोत. मागच्या महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या वेळी पिंपरी चिंचवड असेल, पुणे असेल, या ठिकाणी काही ठिकाणी जे जिथे मतविभागणीचा, विशेषतः समविचारी मतविभागणीचा जो काही एक फटका पडू शकतो, ही टाळण्याच्या दृष्टिकोनातून वरिष्ठांनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वरिष्ठांनी हा निर्णय घेतला. आदरणीय पवार साहेबांबरोबर, अजितदादांबरोबर जी आमची बारामतीमध्ये बैठक झाली, या बारामतीच्या बैठकीमध्ये हा निर्णय झाला. जिथे जिथे शक्य आहे, जिथे जिथे कार्यकर्त्यांची सहमती आहे, अशा ठिकाणी आम्ही घड्याळावर एकत्रितपणे ही निवडणूक घड्याळ या चिन्हावर लढवतात. आणि महाविकास आघाडी ओरिजिनल जी आहे त्यामध्ये आधीपासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार हे सोबत आहेत. आणि आपण हेही पाहिलेलं आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सगळ्या कडवट शिवसैनिकांनी या दोन्ही निवडणुकींमध्ये अत्यंत हिरहिरीनं हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाबरोबर ही कायम ही भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळे आम्ही या निवडणुकीमध्ये सोबत जातो, जेणेकरून सर्व पक्षांच्या कार्यकर्त्यांना जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे आम्हाला न्याय देईल.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरूर लोकसभा.
तर तालुका
मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे? शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये.
शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जसं आपल्याला सांगितलं त्या पद्धतीनं वरिष्ठ पातळीवर जिथे जिथे शक्य आहे त्या त्या ठिकाणी दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि मग तिथल्या स्थानिक शिवसेनेचं जे काही म्हणणं आहे त्यानुसार हा अलायन्स आपण करतो आहोत. जिथे हे मान्य नाही किंवा जिथे हे शक्य नाही अशा ठिकाणी काही ठिकाणी मैत्रीपूर्ण लढती होतील. आंबेगाव तालुक्यामधली परिस्थिती वेगळी आहे. आंबेगाव तालुक्यामध्ये तुतारी आणि घड्याळ म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस या हा अलायन्स होत नसल्यामुळे तिथे वेगळा निर्णय आंबेगाव तालुक्याचा घेतला गेलेला आहे. शिरूर आणि हवेलीचं आज माझ्या माहितीप्रमाणे अंतिम जी काही चर्चा आहे त्या चर्चेला अंतिम स्वरूप दिलं जाईल. खेड तालुक्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या संदर्भात आपण पुढे जातो आहोत आणि जुन्नरमध्ये मी आपल्याला जो निर्णय सांगितला त्या पद्धतीनं दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आपण एकत्र जातो.
मला बाबांचा दोघांना प्रश्न आहे की राष्ट्रवादीची फूट पडली, त्याच्यानंतर तुम्ही दोघांनी एकमेकावर आरोप प्रत्यारोप केले. आता याच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही पुन्हा एकत्र येत आहे. पण आता शेजारच्या तालुक्यामध्ये दोन जे निष्ठावंत जे गट होते म्हणजे राष्ट्रवादीचे जे अजितदादा आणि शरद पवार गट यांची एकमेकांची डोकी पण फोडली. मग आता म्हणजे निष्ठावंत कार्यकर्त्यांचा खेळ होता असं वाटत नाही तुम्हाला या युतीमुळे?
यामध्ये फार महत्त्वाची गोष्ट आहे, आपण या सगळ्या गोष्टीचे कारण जर विचारलं तर कारण काय होतं ही फूट पडण्याचं, ते म्हणजे आदरणीय दादा आणि साहेब बाजूला झाले, हे कारण होतं मूळ. मग याच कारण जर संपलं असेल, जर आदरणीय दादा आणि साहेबच जर सोबत येत असतील, तुम्ही पिंपरी चिंचवडचा आणि पुण्याचा जाहीरनामा जर बघितला तर त्या जाहीरनाम्यावरचं चित्र पाहून अनेक जण सुखावले होते की एकीकडे आदरणीय साहेबांचा फोटो होता आणि एकीकडे माननीय दादांचा फोटो होता.
नाही, या सोयीस्कररित्या तुम्ही आघाडी
नाही, हे सोयीस्करित्या नाही म्हणत आहे मी, तुम्हाला पुन्हा तोच प्रश्न विचारतोय की कारणच जर नाहीये, ज्या कारणासाठी हे घडलं होतं ते कारणच जर एक आलं तर त्यानंतर वाद घालण्याचा प्रश्न राहत नाही.
मग ज्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांची डोकी फुटली त्याची
हे बघा, यामध्ये मी तुम्हाला तेच म्हणतोय, कारणा कुठल्या कारणासाठी आपण जे करत होतो या कारणासाठी जेव्हा आपण एक येतोय, कारण संपल्यानंतर तुम्ही समविचारी मतांची हे करणं यासाठी जर तुम्ही एक आलात तर ती गोष्ट सोयीची ठरली. आज तुम्ही मुंबई महानगरपालिकेतलं जर उदाहरण घेतलं तर मुंबई महानगरपालिकेत फायदा कोणाचा झाला?
नाही, मग या युत्या या आघाड्या
आता या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सम मी पुन्हा एकदा म्हणतो, समविचारी मतांची विभागणी जर तुम्हाला टाळायची असेल तर त्यासाठी तुम्हाला हा अलायन्स आणि हा नॅचरल जो आम्ही पार्टनर्स आहोत तो आम्ही समविचारी पक्ष म्हणून एकत्र येतो.
नाही, मग या युत्या आघाड्या या जनतेच्या हिताच्या का तुमच्या हिताच्या?
कुणाच्या?
जे या युत्या आघाड्या ज्या होत आहेत ते जनतेच्या हितासाठी आहेत का
हे बघा, हे मी कायम असं म्हणतो की कार्यकर्त्यांची एकूण भावना काय ही कायम समजून घेतली जाते. आम्ही दोघांनी आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांशीही चर्चा केली, त्यानंतर हा निर्णय सम सामोप म्हणजे समन्वयाने झालेला आहे.
नाही? या युती आघाड्यांमुळे ना आता तुम्ही पेपर जर वाचला असेल तर पुण्यामध्ये जवळपास दोन एक लाख मतदान नोटाला झालं.
मग अशा वेळेला राजकीय ज्या नेते आहेत त्यांनी हा विचार करायला पाहिजे. दोन लाख जर मतदान नोटाला.
पुणे महानगरपालिकेमध्ये काही गोष्टी वेगळ्या होत्या, त्यातल्या नॅरेटिव्ह काही वेगळे होते. तुम्ही पुणे महानगरपालिकेमध्ये जे नोटाला मतदान करणारे लोक होते ते काही ठिकाणी काही प्रभागांमध्ये टँकर माफियांच्या विरोधात होते, ज्यांच्यावर टँकर माफिया असण्याचा आरोप झाला, असा आरोप झाला असं मी म्हणतो, असेही लोक निवडून आले.
खासदार साहेब
त्यामुळे या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या दोन्हीचा आपण बादरायण संबंध लावण्यापेक्षा मी जी प्रॅक्टिकल वस्तुस्थिती जी ती आपल्याला सांगितली.
खासदार साहेब, आपण पाहतो की घड्याळ चिन्हावर लढायचं तुम्ही फायनल केलं आहे, पण काही उमेदवारांनी तुतारी जे चिन्ह होते ते पण मतदारांपर्यंत पोहोचवलं आहे. त्या उमेदवारांचं सगळ्यांचं एकमत झालंय.
हो हो उमेदवारांशी आधी चर्चा केली. कालही ज्या काही गटांमध्ये आपण म्हणतात त्या गटांमध्ये कार्यकर्त्यांचाही मेळावा झालेला आहे. आणि मी जसं आधी म्हणालो, मतभेद हे कुटुंबात सुद्धा होतात. मनभेद होण्याच्या आधी जर सांधले गेले तर गोष्टी सोप्या होतात. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बाबतीमध्ये कालही ज्या गटांमध्ये तुतारी चिन्हाचा प्रचार हा मोठा झाला, जुन्नर तालुक्यामध्ये हा संदेश सर्वदूर गेलेला आहे की तुतारी म्हणजेच घड्याळ आहे, घड्याळ म्हणजेच तुतारी आहे, आणि त्या पद्धतीने त्या गटामध्ये तो प्रश्न सॉल्व्ह होतो.
दुसरा असा विचार आहे
तुतारी चिन्ह आता विसर्जित करणार का आणि मूळ हा जो पक्ष आहे राष्ट्रवादी तो एक होणार का? काही तात्पुरतं फक्त आता झेडपीसाठी आहे.
मला असं वाटतं it is too early to comment आणि याविषयी हा प्रश्न जर आपण आदरणीय साहेबांना किंवा दादांना विचारला तर त्याचं उत्तर योग्य पद्धतीने.
खासदार साहेब, दुसरा एक विषय आहे.
बेनके साहेब, तुम्हाला प्रश्न आहे माझा की वारुळवाडीमध्ये आता तुम्ही काल काल प्रचाराचा नारळ फुटला, तुमचे जे निष्ठावंत कार्यकर्ते ते तर समोरच्या पार्टीत, मग अशा वेळेस तुम्ही कसं पुढे सामोरं जाणार?
नाही, माझी त्याच्या बाबतीत जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस कसं होतं, पक्ष पार्टी चालत असताना एखाद्या गावामध्ये कधी कधी असं होतं की गाव एकत्र आला, तो उमेदवार तिथे गेला, ते गावचे लोक जे असतात मग ते इतर पक्षाचे कार्यकर्ते जरी असले तरी त्या गावाच्या उमेदवाराच्या प्रती म्हणून तिथं काही लोक उपस्थित होते. त्याच्यानंतर जे घडलं त्याच्यानंतर माझी दुपारी परत बैठक झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार याचे जो काही उमेदवार येईल त्याच्या मागे ते तुम्हाला सगळं दिसतं.
दिलीप शेठ खरं म्हणजे आज तुम्ही आता शिवसेनेचे नेते आहात, तालुका प्रमुख या ठिकाणी दिसत नाही, त्यांची भूमिका वेगळी आहे.
सर, इथे
भूमिका अशी वेगळी नाही आहे, थोडंसं ते ते त्यांच्या पद्धतीने ते विचार करतायत, पण आम्ही त्यांना कुठल्याही प्रकारे नाकारलेलं नाही.
पण त्यांच्या इतर पक्षाच्या नेत्यांची चर्चा सकाळपर्यंत मिटिंग चालू आहे अशी चर्चा आहे.
मशाल सोबत आहे असं तुम्ही म्हणताय, पण मशालीचे तालुकाध्यक्ष नाहीयेत का? नाहीये?
तालुका अध्यक्ष नाही आहेत ते, ते त्या थोडेफार त्या काही गोष्टीसाठी ते विचार करतायत, म्हणजे ते कधी आज संध्याकाळपर्यंत पण आमच्या बरोबर येऊ शकतील किंवा त्यांचा विचार सांगतील आम्हाला काय असेल तो.
मला माहिती अशी मिळते की
पक्षाची
हा.
तालुका प्रमुख माऊली खंडागळे जे आहेत ते तिकडे वर्ग झालेले आहेत. वस्तुस्थिती काय नेमकी?
नाही, अजूनपर्यंत म्हणजे ते वर्ग झालेले आहे, आम्ही लॉजिकली बोलत नाही, प्रॅक्टिकली बोलायला पाहिजे. अजूनपर्यंत तरी आम्हाला त्या पद्धतीचा कुठल्याही प्रकारचा त्यांनी कळवलेलं नाही.
ते सोबत असणार का त्यांच्याशिवाय तुम्ही एकत्र आले?
माऊली खंडागळे सोबत तुमचे असणार तर त्यांच्याशिवाय तुम्ही एकत्र आले?
माऊलीसोबत आहे आम्ही ना, कुठे अजून नाही म्हणतच नाही, माऊलीसोबत आहेच आम्ही.
ते गैरहजर काय आहेत मग?
तुमची एवढी महत्वाची पत्रकार परिषद आहे.
हा,
संपर्कात जर आहे तर ते गैरहजर का आहेत?
गैरहजर असेल त्यांचा आता काय, त्यांनी काही वेगळा विषय त्यांच्या डोक्यात असेल तर आम्हाला माहित नाही अजून, परंतु आम्ही काही त्यांना नाकारलेलं नाही.
नारायणगाव वारुळवाडी गटासाठी उमेदवार मिळायला उशीर का झाला? का भेटत नव्हता का उशीर झाला?
काय झालं, खूपच इच्छुक असल्यामुळं ते आम्हाला सगळ्यांबरोबर एकत्र बसून त्याची चर्चा करावी लागली. त्यामध्ये वारुळेताई होत्या, बोरकरताई होत्या, खैरेताई होत्या, शेळकेताई होत्या आणि मेत्रेताई होत्या. आणि त्याच्यामुळं पक्षाच्या पॉलिसीज काय ठरणार, काय होतं हे काय अंतिम होत नव्हतं. आता ते ठरलेलं आहे आणि आम्ही बऱ्याचशा उमेदवारांची एकमत करण्याचा प्रयत्नसुद्धा झालेला आहे. जसं आता खासदार साहेबांनी सांगितले, बाबणे साहेबांनी पण सांगितले, तीन पक्षाची आघाडी झालेली आहे. या तालुक्यात आघाडी म्हणून करून लढणार आहे. आमचं अजून सीट सीट शेअरिंगचं डिस्कशन चालू आहे. त्यातून कोणाला कसं बसायचं ते ठरेल. उद्या परवापर्यंत त्या त्या उमेदवारांना फॉर्म भरतील.
म्हणजे आज उमेदवार तुम्ही जाहीर करणार नाही?
नाही नाही, आता सीट शेअरिंग करून कसं ठरेल ते उद्या परवा ठरेल.
तुम्हाला वाटत नाही का उशीर होते म्हणून, पुढे प्रचाराला उशीर होते?
किती जागा राष्ट्रवादी किती जागा लढणार, शिवसेना किती जागांची मागणी आहे?
नाही नाही, आता एक दिवस तर राहिला.
मी तुम्हाला तेच म्हणालो, सीट शेअरिंगचा जो फायनल फॉर्म्युला आहे तो एकदा क्लिअर झाला की तो आपल्याला कळेल आणि त्यानुसार मी आपल्या सगळ्यांशी पुन्हा आम्ही स तिघे मिळून संवाद साधू, त्यावेळी आपल्याला ते कळेल.
कोल्हे साहेब, काल इथं माऊली खंडागळे आले, शिवसेनेचे सगळे नेते आले, तुमची एकत्रित बैठक झाली, त्याच्यामध्ये काय नेमकं फिसकटलं कुठे आणि ते निघून गेले. मग आता नेमकं पॅचअप होतोय की नाही की माऊली खंडागळेंचे तिकडे वर्ग होणार आहे?
हे बघा, मी पुन्हा तेच म्हणतोय वाणी साहेब की जे शिवसेनेच्या संपर्क प्रमुखांनी जी गोष्ट सांगितली त्यानुसार कुठलीही अशी ऑफिशियल माहिती ना त्यांच्यापर्यंत आहे ना माझ्यापर्यंत. अशी ऑफिशियल माहिती जोपर्यंत आमच्यापर्यंत येत नाही त्याविषयी असं कुठलंही भाष्य करणं योग्य नाही. त्या पद्धतीने त्यांनी सांगितलं त्यांच्या तालुका प्रमुखांविषयी ते आग्रही असणं आणि ते त्यांच्या संदर्भामध्ये कायम पाठपुरावा करणं ही अगदी स्वाभाविक गोष्ट आहे. यामध्ये कुठेही कुठल्याही अलायन्समध्ये यामध्ये अडचण होत नाही.
खासदार साहेब, फक्त दोनच दिवस राहिले.
पुढे मागे ज्या गोष्टी होतात या गोष्टींसाठी हे प्रयत्न सुरूच असतात.
खासदार साहेब, फक्त दोनच दिवस राहिले फॉर्म भरायला आणि समोरचे उमेदवार परीक्षेला बसलेले आहे. अजून तुमचे उमेदवार शाळेत प्रवेश घेतलेला नाही.
असं तुम्हाला वाटतं? आमचे उमेदवार सगळे ग्राउंडवर आहेत, हे सगळे ग्राउंडवर आहेत. समोरच्या उमेदवारांची यादी जर तुमच्याकडे असेल तर ती मला दाखवा.
खासदार साहेब,
त्यामुळे हे सगळेच पक्षांची ही परिस्थिती असणार आहे. या सगळ्या जागा वाटपाच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या काही घडामोडी आहेत, या पुढे मागे उन्नीस वीस जे काही आहेत त्या सगळ्या शक्यता तपासून जेणेकरून निवडणूक करायची तर ती गुलालाचीच करायची, हा आमचा सगळ्यांचा निर्धार आहे.
सत्यशील शेरकर कसं तुम्ही
सत्यशील दादा आज पुण्याला आहेत, माझं बोलणं झालं त्यांच्याशी. ते दुपारी आले की आपण पुन्हा या, म्हणजे तुम्हाला ते विश्वास मिळेल. ते दुपारी मला भेटायला येतील.
आता इथून पुढे जुन्नर तालुक्यातील जनतेला तुम्ही तिघं एकत्र दिसणार, शेरकर, कोल्हे आणि बेनके एकत्र दिसणार का?
हां, मग आता आम्ही आहोत ना,
नाही नाही आहे ना, तुम्ही
तुम्ही जे
त्यासाठीच तर आम्ही सांगतोय,
आधीमध्ये तुमचं फिसकटलं ना.
विधानसभेला जी टीका केली.
त्यासाठीच आम्ही सांगतो.
हा, नाही आधीमध्ये फिसकटलं तुमचं.
मला सांगा थोरवे साहेब, याआधी आपण कुठल्या पेपरमध्ये काम करत होता?
पण मी अपुडारीमध्ये होतो.
ठीक आहे, त्याआधी सुरुवात कुठल्या पेपरमध्ये केली?
पुढारी
काही गोष्टी ज्या बदलतात, मी तुम्हाला एकच गोष्ट म्हणालो, मतभेद आणि मनभेद या दोन गोष्टींमध्ये सी पुसटशी सीमारेषा आहे. मनभेद होण्याच्या आधी जेव्हा जुळलं जातं तेव्हा कुटुंब एकत्र येतं. त्या पद्धतीनं सत्यशील दादा असतील, संजय काळेसाहेब असतील, अतुल शेठ असतील आणि मी असेल, तर आमच्या ज्या भूमिका आहेत या भूमिका वैयक्तिक आयुष्यामध्ये काही जरी झालं तरी आम्ही मित्र आहोत. ती मैत्री आम्ही कायम टिकवलेली आहे आणि त्या पद्धतीने आता पुढे नॅव्हिगेट करणं सोपं आहे आणि त्या दृष्टीने आमची वाटचाल सुरू आहे.
तुमच्या लेवलवर तुमचे मतभेद किंवा काय तुम्ही म्हणताय ते ते तुम्हाला असं वाटतं की जनता स्वीकारेल का तुमचं?
मी पुन्हा तुम्हाला म्हणतो की समविचारी मतांची विभागणी टाळण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला ही भूमिका घेणं फार गरजेचं असतं आणि ही जेव्हा तुम्ही भूमिका घेता तेव्हा अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतं की काही पक्ष वेगवेगळ्या निवडणुका लढवतात, त्यानंतर सुद्धा ते एकत्र यावं लागतं. बिहारमध्ये झालंच ना, बिहारमध्ये वेगळ्या निवडणुका लढल्या ना, आणि हे झाल्यानंतर पुन्हा त्यांना त्या ज्या गोष्टी असतात त्या निवडणुकीनंतरच्या ज्या काही गोष्टी असतात त्यावेळी त्या अलायन्स आणि या गोष्टी काही निवडणूक पूर्व असतात, काही निवडणुकीनंतर असतात. या केसमध्ये कुठेही कन्फ्युजन नको या दृष्टिकोनातून आम्ही तिघेजण निवडणूक पूर्वच जुन्नर तालुक्यासाठी ही आघाडी आम्ही जाहीर करतो.
आपण म्हणलं की समविचारी पक्ष.
आता तुम्हाला पुन्हा सांगत बसावं लागणार ना लोकांना,
सांधले सांधले सगळे आनंदी आहेत,
सगळं सांधलंय, तुम्ही काळजी करू नका. ऐका, आमचं सांधून झालंय, तुम्ही उभं उचकटून बघू नका सांधलंय, सिमेंट बरोबर भरलंय का नाही भरलंय हे बघण्याची काही काही आवश्यकता नाही.
आनंदी आहे सगळे, आनंदी, खुशी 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 खुशी.
सब खुशी खुशी.
तुम्ही जे म्हटलं
आता डिक्लेअर मी आम्हा तेच म्हणालो, फायनल एकदा अंतिम यादीवर हात फिरवणं सुरू आहे, त्यानंतर एकदा उद्या परवा तेच म्हणतोय, अंतिम हे या एक दोन दिवसात फायनल होऊन जाईल.
किमान जागा वाटप वगैरे असं तुम्हाला शिवसेनेला किती?
आम्हाला पुन्हा यावं लागणार.
आणि कोणाची जागा
शंभर टक्के या ना, तुमचं स्वागत आहे, तुम्ही भेटला तर बरं वाटतंय.
खासदार साहेब, तुम्ही म्हणले की समविचारी पक्ष एकत्र आले, काँग्रेस आपल्यासोबत नाही, काँग्रेस आपल्यासोबत नाही.
हा, काँग्रेस आहेच तसं. आज सत्यशील दादा आणि त्यांच्या काँग्रेसचे जे नेते आहेत, सत्यशील दादा जरी नाही नाही सत्यशील दादांशी त्याच्या संदर्भात तिथल्या स्थानिक नेत्यांशी जे बोलायचं होतं ती जबाबदारी मी त्यांच्यावर ठेवलेली आहे.
त्यांनी म्हणून राष्ट्रवादीत प्रवेश केलेला आहे.
तर ते म्हणाले मी दुप आज पुण्यात आहे, दुपारी आलो की आपण बोलू.
अतुल दादा, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र यावी अशी तुमची विधानसभेत पूर्वीपासून इच्छा होती.
काळे साहेब,
तुम्ही नगर परिषदेला पण प्रयत्न केले, आता शेवटी जिल्हा परिषदेला हा योग आलाय. काय भावना आणि पुढे काय अपेक्षा?
नाही, मला त्याच्यात खूप आनंद आहे. माझ्या इलेक्शनला माझा पराभव झाल्यानंतर पण मी पहिली प्रतिक्रिया दिली होती की माझ्या पराभवाचं मला वाईट वाटत नाही, पण हे दोन वेगळे ज्याचं मला जास्त वाईट वाटतंय. आता एकत्र झाले ज्याचा मला खूप आनंद आहे. आणि मी कार्यकर्त्यांशी संवाद साधल्यानंतर प्रत्येक गटवाईज आम्ही जेव्हा बैठक घेतली तेव्हा लोक खूप खुश आहेत. आणि म्हणून ते जे लोक म्हणतात, जे अजितदादा आणि पवार साहेबांनी आम्हाला, दादांनी आम्हाला सांगितलं, त्याबद्दल कोल्हे साहेबांना आम्ही बसलो आणि एकत्र बसल्यानंतर साहेबांनी, कोल्हे साहेबांनी दादांनी सांगितलं की एका चिन्हावर जर गेलं तर त्याचा अजून आनंद झाला.
म्हणून आता सगळीकडं चांगलं परिस्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आल्यामुळं ह्या तीन दलांची आघाडीचा अलायन्स या जुन्नर तालुक्यामध्ये नंबर वन राहील आणि आठीच्या आठी जागा आम्ही जिंकू असा मला विश्वास आहे.
खासदार साहेब, आता तुम्ही खरं म्हणजे जिल्ह्यात सगळं नेतृत्व करताय, आता तुम्ही तुतारीचं नेतृत्व करा किंवा घड्याळाचं नेतृत्व करावं लागणार आहे. यामध्ये सगळ्यामध्ये माजी खासदार जे आहेत त्यांनी उमेदवार दिलेली होती, यात तुमची भूमिका कशी असते?
काय काय
माजी खासदार जे काही आढळराव पाटील ते आपल्या पक्षात आहेत घड्याळाकडे, आता तुम्ही सगळं नेतृत्व करताय, मग त्यांची भूमिका काय?
हां हां त्यांची भूमिका आपण त्यांना विचारली तर जास्त बरं पडेल.
साहेब, आता अ, अजून भेटली त्यांचा प्रचार केलेला आहे, ते सोबत दिसत नाही, तुमच्या पक्षात आहेत ते पण सोबत दिसत नाही.
त्यांच्याविषयी माझी भूमिका काय? नाही नाही त्यांच्याविषयी माझी भूमिका काय एवढंच मी सांगू शकतो. हां, त्यांच्याविषयी माझी भूमिका काय एवढं मी सांगू शकतो. त्यांची भूमिका काय आपण त्यांना विचार.
काय तुमची भूमिका काय आहे?
ते आज
नक्कीच ज्येष्ठ नेते आहेत, मला त्यांच्याविषयी कायम आदर आहे. आपण अगदी निवडणुकीच्या धामधुमीतही बघितलं की जिथे शिवनेरी किल्ल्यावर माझी त्यांची भेट झाली तर मी वाकून नमस्कारच केला. माझ्या भूमिकेत कधीही बदल नाही, मला त्यांच्याविषयी आदर आहे.
ते आता शिवसेनेमध्ये शिंदे सेनेमध्ये जायचा प्रवेश करायचा प्रयत्न करतायत, तुम्ही त्यांना रोखणार का मग?
आता घड्याळ नेतृत्व तुम्ही जिल्ह्यात करणार.
माझ्यापर्यंत अशी बातमी आलेली नाही हे आपण सांगितलं. जर त्यांनी मला ऑथेंटिक अशी माहिती मिळाली तर शंभर टक्के आम्ही विनंती करू.
विनंती करणार.
शंभर टक्के विनंती करू अलायन्स म्हणून.
तर आता तुम्ही म्हणताय की आता ठरलंय असं की राष्ट्रवादीच्या घड्याळ चिन्हावर निवडणूक लढवायची, परंतु आता आपला मशालीचं चिन्ह आहे, त्याचं काय करायचं?
नाही नाही नाही
नाही नाही मशाल मशालच लढणार.
मशाल मशालच लढणार.
जागा वाटपानंतर
जागा वाटपाचा जो विषय तो त्याच्यात आमचं चालू आहे. मशाल मशालच लढणार आणि मशाल त्या त्या जागेवर त्यांच्या
मशालाचा एक्झिस्टन्स संपणार आहे.
फक्त दोन राष्ट्रवादी म्हणून तुम्ही घड्याळ चिन्ह लढणार.
दोन राष्ट्रवादीचे जेवढे उमेदवार आहेत ते घड्याळावर लढणार, जेवढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार आहेत ते मशालीवर लढणार.
साहेब, ते जेव्हा ते अजित दादाकडे गेले तेव्हा तुम्ही त्यांना एक सल्ला दिला होता, शहाणा शहाणा मित्रा शहाणा हो, अजून निर्णय करायची वेळ आहे, म्हणजे असा सल्ला दिला होता.
असं म्हणतात की परिस्थिती माणसाला शहाणपण शिकवते. कदाचित आमच्या दोघांच्या बाबतीत खरं असेल.
हा शहाणपणा
आता माऊली खंडागळे आणि मंगेश जर तुमच्या सोबत आले नाही त्यांची हकालपट्टी होऊ शकते?
नाही, तो अजून विचारच केला नाही पक्षाने. ते आमच्या सोबतच आहेत अजून. आज त्याचा विचार ज्यावेळेला ते जातील त्यावेळेला विचार करू त्या बाबतीत.
हे जे युती आघाड्याचे जे चर्चा माऊली खंडागळे करतात समजा शरद सोनवणेच्या बंगल्यावर विचित्र हॉटेलमध्ये, तुम्हाला त्यांनी विश्वासात घेतलं होतं का?
कसं असतं, प्रत्येक पक्षाचा ए बी सी प्लॅन असतो. त्या प्लॅननुसार काही गोष्टी प्रत्येकाकडे जाऊन बोलायचं असतं. इथे ही स्थानिक निवडणूक आहे आणि स्थानिक निवडणूक असताना स्थानिकांना प्राधान्य दिलं पाहिजे. ते कसं योग्य आहे, तो माणूस निवडून यायला पाहिजे या दृष्टीने बोलत असतो.
सर, बी प्लॅन प्रमाणे जर माऊलींचं तिकडे फायनल झालं तर तुम्ही परत तिकडे जम्प घेणार?
हो.
बरोबर.
माऊली शेठ बरोबर तिकडे जाणार का?
एकनाथ शिंदे बरोबर त्यांचा टाईप झाला, तुम्ही परत तिकडे उडी मारणार ना?
अहो साहेब, आम्ही निष्ठावंत आहोत.
म्हणजे ते निष्ठावंत नाही.
आम्ही त्यांनी त्यांनी गेले तर मग ते नाहीच होणार ना निष्ठावंत. आम्ही निष्ठावंत आहोत. आम्ही आमचं जे काय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आमची मशाल आम्ही काय सोडणार नाही.
परंतु आता अजितदादा सत्तेमध्ये.
बेनके साहेब, तुमचे काही तुमचे काही कार्यकर्ते शरद सोनवणेच्या बंगल्यावरती पाहायला भेटले, त्याबद्दल
आता बघू ना काय करतो.
म्हणजे ते काय गेलते का तुम्हाला विचार विश्वासात घेऊन गेलते का किंवा कुठले?
आणि आता कसं आहे, जेव्हा निवडणूक लागते तिथं इच्छुकांची संख्या जास्त असते, जेव्हा एखाद्या उमेदवारापर्यंत आपण येत असताना तर काहींना अशी नाराजी होती, काही ऐकतच नाही, काही गोष्टीतून हे करतात. पण निवडणूक फॉर्म भरल्यानंतर, निवडणुकीची प्रक्रिया चालू झाल्यानंतर पक्ष ज्या बेशिस्त कार्यकर्ते आणि ह्या सगळ्या गोष्टीतून पाहत असतील त्याच्यावर निश्चित प्रकारे आम्ही कारवाई करणार आहोत.
आणि काय होतं, निष्ठावंत शब्द तो इकडे तिकडे हलतो ना, म्हणून ते म्हटलं निष्ठावंत.
अहो ठीक आहे, पक्षाच्या विरुद्ध जो वागेल, जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधिलकी असेल.